आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप.
जत येथे आज राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा, बसप पक्षाचा प्रभाग क्रमांक 8 येथे प्रचाराचा शुभारंभ संपन्न. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार, प्रभाग क्रमांक 8मधील नगरसेवक पदाचे उमेदवार माननीय हेमंत चौगुले, सौ सुवर्णा दीपक पाटणकर यांच्या शुभहस्ते ज्योतिबा मंदिर येथे श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषदेचे जत येथील सदस्य विजय खाडे, युवा नेते माननीय बंटी नदाफ, माननीय मच्छिंद्रांना वाघमोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा प्रचार शुभारंभ संपन्न झाला.
काय काय विशेष विशेष काय?
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.